नमस्कार. आज चौदा नऊ वीसशे पंचवीस रविवार, सांगोला बाजार, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर येथे खिल्लार गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या मोठ्या प्रमाणात बाजार भरत असते. पाहू शकता.
चॅनलचं नाव काय?
कालपासून आणि रात्रभर पाऊस असल्यामुळे आज बाजारात सर्वत्र चिखल आहे, परंतु जनावरांचा बाजार खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. म्हैस असो, शेळ्या असो, एच एफ जन गाई असो किंवा खिल्लार असो, बऱ्यापैकी जनावर भरपूर आलेले आहेत. बऱ्यापैकी मिक्स व्हिडिओ बनवणार आहे, कारण की चिखलामुळे जनावर कुठे पण कुठले बांधलेले गेलेले आहेत. पाहू शकता, समोर दोन गायी आहेत खिल्लार. किती वेळ त्याला गाभ आहे मालक?
दुसरे येतात.
दुसऱ्या वेताला. कुठल्या गावचे?
मोहोळ.
मालकांचं नाव?
संजय काकडे.
खिल्लार वळू भरला की इंजेक्शन?
वळू.
कुठला?
पेनूरचा.
पेनूरचा कोणाचा?
चौरे.
काजळ आहे का कोस आहे?
कोसा आहे की समुद्र.
किती महिन्याची गाभ आहे?
हे आता दहा दिवस राहिले वरची.
दूध किती देते?
हे अडीच लिटर.
दोन टायमाचं अडीच लिटर.
हा.
कासत हात घालून देते?
देती.
घाला बरं.
झाला.
किती किंमत सांगितली मालक?
पंचेचाळीस हजार दिली.
पंचेचाळीस हजार. पाहू शकता, समोर कालवड आहे अशा प्रकारची. दिली काय मालक गाय? कितीला दिली?
या मोबाईलवर पाच जण सकाळ धरून नेले. तेवीस पाच पाचवा माणूस आहे.
हा?
दुसऱ्यांचा आहे हो.
किती वेळ त्याला गाभ आहे?
दुसऱ्यांचा दुसऱ्यांचा एक होईन दुसरा आहे.
दुसरे का वळू भरला का इंजेक्शन?
वळू वळू
कुठला?
वा इथलं मेट करायचं आहे. अडीच हजार रुपये घेतले.
चांडोलवाडी मेटकरी.
बैल लय चांगला.
आणि ही कालवड?
कालवड नाही भरले आता, अजून दीड वर्ष आहे.
नाही नाही, कालवडच वय काय आहे?
नाही नाही, गै उजवी कालवडाला गै उजवी.
दीड वर्षाचा आहे. कुठल्या वळूचे?
शिंगाला काय करायचं हा?
कुठल्या वळूचे?
कालवड.
हा,
कालवडला बैल दिगंजन लावलं.
दिघंचीचा कोणाचा? कोणाचा दिघंची?
काय नाव माहित नाही त्याचं.
काय किंमत सांगताय कालवडीची?
कालवडी वीस हजार.
आपलं नाव पत्ता सांगा.
राजेंद्र तुकाराम इंगोले, एखतपूर.
मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर सांग बाब, मला येत नाही तसं.
पंच्याऐंशी बावन्न झिरो तेहतीस सातशे साठ.
हा, पाहू शकता, ज्यांना कोणाला कालवड पाहिजे असेल अशा प्रकारची, तर अं, कालवड आहे इथं बाजारामध्ये. मालकांनी मोबाईल नंबर दिलेला आहे.
गाय विकलेले, चांडोलवाडीचा वळू भरलेला आहे.
पॉईंटच हिला झालं, दुसरीला काला वाटत जाग पडते.
पाहू शकता अशा प्रकारचा कोंड आहे. मला कशाला वापरलाय हा? हा यावर
ಅಥಣಿ ತಾಲೂಕು ಮುರುಗುಂಡಿ.
मालक आहे sir.
Murugappa Jambagi.
Mobile number?
Seven zero nine zero six two four nine double three.
हम्म किंमत आहे
एक दोन लाख दोन लाख.
दोन लाख. काय शेतीला वापरला की वळू?
हा, शेतीನ शेतीನೂ ब्रीडिंगು.
ब्रीडिंग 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 साठी वापरलाय.
ಹ್ಮ್ शेती ಇದು ಸರ್ಜಾ ಐತಿ.
ब्लड लाईन सर्जा कोणता?
ಹ್ಮ್ ಹ್ಮ್ ನಾಗಪಟ್ಟ ಸ್ವಾಮಿ ಕಡೆ ಐತಲ್ಲ ಸರ್ಜಾ.
नागाच्या स्वामीकडचा सर्जा,
ಹಾ, ಸರ್ಜಾ ಐತಿ.
ते सर्जाची पैदास आहे. पाहू शकता, नैसर्गिक रेतनासाठी वापरलेलं आहे आणि मराठी जमत नाही. आतनी तालुक्यात आहे. पाहू शकता, सर्जाची पैदास आहे म्हणतात. नागाच्या स्वामीकडे होता तो. पाहू शकता कशा प्रकारचा खिल्लार खोंड आहे. चित्रकोसामध्ये सुंदर आहे, आखीव राखीव देखणं आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता, एकदम मजबूत शरीर आहे. मालक कोणाच आहे? किती जाते?
जुळला आहे बैल.
जुळलाय.
हम्म.
कशासाठी वापरलाय?
शेतीसाठी.
शेतीसाठी.
हम्म.
काय किंमत सांगताय?
दीड लाख.
दीड लाख रुपये.
हम्म.
नाव पत्ता सांगा,
विसापूरचा बैल आहे.
पूर्ण पत्ता सांगा.
पत्ता ती मालक तिकडं आहे. रघुनाथ बुदावले. रघुनाथ बुदावले, रामसवाडी.
मोबाईल नंबर आहे?
Mobile number.
पाहू शकता अशा प्रकारचा खिल्लार आहे. पाहू शकता, सुंदर चेहरेपट्टीच आहे आणि रेस क्षेत्रात अशा प्रकारच्या चेहरेपट्टीचे खूप खिल्लार बैल जास्त पळत आहेत पहिल्यापासून. चेहरेपट्टी पाहू शकता, प्रसन्न चेहरेपट्टी आहे एकदम बैलाची, मजबूत शरीरयष्टी. कोणाच कोण
यांचा.
मला तुमचा कोण आहे का?
काय अशा प्रकारच्या चडचण व्यापारी वर्गाने गाय घेतलेले. गाय मोठ्या मापाचे आहे, पाहू शकता. खाली कालवड आहे, पाहू शकता. पाहू शकता व्यापारी वर्गाने घेतलेले खोंड आहे ती छोटे छोटे. लांबपर्यंत बीड, नाशिक, संगमनेर, आळेफाटा, जुन्नर, खेड, रत्नागिरी, कराड, भरपूर लांब लांबून येऊन खोंड घेतात या अशा प्रकारचे. पाहू शकता. पाहू शकता कालवड, अशा प्रकारची कालवड आहे सुंदर. मालक नाहीत जवळ. पाहू शकता शेती कामाची मजबूत जोड आहे, शेती कामासाठी लागणारी एकदम मजबूत जोड आहे. काळा मोरा खिल्लार आहे, पाहू शकता. मालक कोणाचा आहे काळा मोरा?
मला काय कळतं ते.
पाहू शकता अशा प्रकारचा काळा मोरा खिल्लार आहे. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो सत्तर त्रेसष्ट नऊशे एकसष्ट.
हम्म हम्म किंमत काय सांगितली?
एक दहा.
एकदा कलरची कालवड आहे, पाहू शकता. अशा प्रकारची कालवड आहे, पाहू शकता. साळुंकींची दावण आहे. अशा प्रकारची खोंड आहे त्यांच्याकडे. कुठल्या ओळीचं खोंड आहे मला आता सांगायचा कुठला मालकाला वळूचं नावच माहित नाही म्हणल्यानंतर. पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आहेत. काय किंमत सांगताय त्याची? वय काय आहे?
सहा सात महिने.
सहा सात महिने. आणि हे हा कुठल्या वळूचा आहे?
शेतकरी.
व्यापारी वर्गाचे खोंड आहेत, पाहू शकता अशा प्रकारचे.
नाव पत्ता सांगताय?
नाव दीपक बाळासो माहिती, कडलास. पंच्याण्णव पंच्याण्णव चौऱ्याहत्तर अकरा ऐंशी.
कोणत्या कोणत्या बाजारात असतात?
हे सांगोलाच बाजार.
खोंड भेटतात असे लहान?
होय, भेटते भेटते.
ज्यांना कोणाला लहान वयाची खोंड पाहिजे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. पाहू शकता खोंड साळुंकींच्या दावणीचा आहे. आजच्या बाजारात एवढे काही खास जनावर नाहीत आणि शिवाय लंपीचे जास्त बैल खोंड गाई आलेले आहेत आजच्या जनावर बाजारात. पाहू शकता बऱ्याचशा गाई कालवडी भरपूर पाहू शकता. समोर पण पाहू शकता हा असं पूर्ण लंपणी भरलेले जनावर आलेले बऱ्यापैकी पाहू शकता. पाहू शकता काजळी खिल्लार खोंड सुंदर आखीव रेखीव मजबूत देखणा घेतलेला आहे कोणतरी व्यापारी वर्गाने. अशा प्रकारचे मजबूत खोंड व्यापारी वर्गाने घेतलेले आहेत. पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.